शाळेच्या आवारामध्ये अवैध कार्य करणाऱ्यांवर होणार कार्यवाही. दरम्यान सदलगा पोलीस ठाण्याकडून सदलगा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या शाळा कॉलेजातील आवारामध्ये सायंकाळी सहा वाजल्यापासून होणाऱ्या सार्वजनिक आणि नागरिकांच्या प्रवेशास सक्त बंदी घालण्यात आली आहे. सदलगा पोलीस ठाण्याच्या आदेशानुसार सायंकाळी सहा वाजल्यानंतर कुणीही सार्वजनिक किंवा तरुण शाळेच्या आवारामध्ये किंवा पटांगणामध्ये प्रवेश करू शकणार नाही. शाळा किंवा महाविद्यालयाच्या आवारामध्ये कोणीही सार्वजनिक किंवा तरुण कोणताही वाढदिवस साजरा करण्याची परवानगी नाही. शाळा आणि महाविद्यालयाच्या शंभर मीटरच्या आवारामध्ये सायंकाळी प्रवेश करण्यास परवानगी नाही. तसेच मद्यपान आणि धूम्रपान करण्यास परवानगी नाही. जर पोलीस ठाण्याकडून देण्यात आलेल्या कायदा आणि सूचनांकडे दुर्लक्ष केल्यास पोलीस ठाण्याकडून योग्य ती कारवाई केली जाईल. तसेच कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यावर योग्य तो गुन्हा दाखल केला जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी, अशी माहिती सदलगा पोलीस ठाण्याकडून देण्यात आली आहे. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.